परिषदेमध्ये ठाकरे गटाचे आमदार अनुपस्थित आहेत. अंबादास दानवे यांच्यावरती केलेल्या निलंबनाच्या कारवाईमुळे आमदार अनुपस्थित असल्याची चर्चा आहे. काल त्यांचं 5 दिवसांसाठी निलंबन करण्यात आलं होतं. शिवसेना उबाठा आमदारांनी सभागृहातनं याच कारणावरनं वॉकआउटही केलं होतं आणि त्यानंतर आज विधान परिषदेमध्ये ठाकरे गटाचे आमदार अनुपस्थित आहेत. विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे आणि त्याचबरोबरीनं प्रसाद लाड यांच्यामध्ये हमरीतुमरी रंगली होती आणि त्यावेळेला अंबादास दानवे यांनी शिवेगाळ केल्याचा आरोप हा करण्यात आला. प्रसाद लाड यांनी हा आरोप केला. त्याचबरोबरीनं या संपूर्ण प्रकरणानंतर नीलम गोऱ्हे उपसभापती यांनी सुद्धा आक्षेप नोंदवलेला होता. अशा स्वरूपाची भाषा ही विधानभवनामध्ये, विधान परिषदेमध्ये वापरणं किंवा सभागृहात वापरणं हे अत्यंत निंदनीय आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि त्यानंतर एक कडक कारवाई ही या संपूर्ण प्रकरणावरती व्हायला हवी, जेणेयोगे कोणताही लोकप्रतिनिधी अशा पद्धतीनं शिवीगाळ करणार नाही, आई बहिणीवरनं शिव्या देणार नाही याची दक्षता घ्यावी असं वारंवार म्हटलं जात होतं. प्रसाद लाड यांनी सुद्धा त्यांना शिक्षा करावी आणि माफी मागण्यास सांगावं अशी मागणी केलेली होती. त्यानंतर आपण बघतोय यावरती निर्णय घेण्यात आला. कामकाज वारंवार तहकूब करण्यात आलेलं होतं विधान परिषदेचं आणि त्यानंतर मात्र 5 दिवसांसाठी त्यांचं निलंबन करण्यात आलं. नीलम गोऱ्हे हा सगळा प्रकार बघत होत्या आणि त्यामुळे त्या स्वतः तिथल्या साक्षीदार होत्या. या सगळ्या प्रकरणावरची गंभीर दखल ही त्यांनी सुद्धा घेतली होती. येत्या काळामध्ये असे प्रकार घडू नयेत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, सध्या विधान परिषदेत ठाकरे गटाचे आमदार नाहीत असं कळतंय, काय मुख्य कारण?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर विधान परिषदेमध्ये काल ज्या पद्धतीने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं निलंबन झालं होतं त्यावेळी बहिष्कार टाकण्यात आला होता कालच्या कामकाजावरती. मात्र आज कामकाज सुरू झालं तरीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुणीही आमदार विधान परिषदेच्या कामकाजाला उपस्थित नाही. त्यामुळे आज देखील हा बहिष्कार कायम आहे की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. काही आमदारांशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडनं सांगण्यात येतंय की आज संघटनात्मक असा कुठलाही निर्णय पक्ष म्हणून झालेला नाही. विधानसभेचं जे सकाळच्या सत्रातलं कामकाज होतं ते विशेष अधिवेशन, विशेष बैठकीचं कामकाज होतं आणि काही आमदार दुपारपर्यंत पोहोचतील असं सांगितलं जातं. मात्र कुठेतरी आपला विरोधी पक्ष नेताच विधान भवनात नाही, विधिमंडळामध्ये नाही आहे, परिषदेत नाही आहे, त्यामुळं आपण तरी त्या ठिकाणी जाऊन काय करायचं असा काहीसा पवित्रा या आमदारांनी घेतला असू शकतो. मात्र याबाबत पक्षाकडनं अधिकृत स्पष्टता अजूनपर्यंत आलेली नाहीये. आज सकाळचं चित्र जे विधान परिषदेत आपण बघतोय ह्यानुसार विधान परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकही सदस्य सकाळच्या सत्रात उपस्थित नाहीये.
नक्कीच अक्षय, मात्र तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर सध्या विधान परिषदेत ठाकरे गटाचे आमदार उपस्थित नाहीयेत, त्यामागचं कारण मात्र अजून अधिकृतरित्या कोणीही सांगितलेलं नाहीये.